नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi. पाहुयात आजच्या विशेष घडामोडी. दोन गटांच्या वादात शाळा बंद. गावातील दोन गटांच्या वादामुळे हायस्कूल शाळा सावळज सिद्धेवाडी गेले कित्येक वर्षांपासून असलेला हा वाद सर्व स्तरांवरून प्रयत्न करून देखील शाळेचा प्रश्न अखेर सुटला नाही. गावांमधील दोन गटांचा हा वाद अखेर मार्गी लागेल का? विद्यार्थी तसेच पालक यांची नाराजी. सर्व स्तरांवरून शाळेचा प्रश्न सोडविण्याची मागणी आणि केली जात होती तयारी, पण काहीच निष्पन्न नाही. मुख्याध्यापकांची नाराजी व्यक्त. पाहुयात याविषयी अधिक माहिती सावळज सिद्धेवाडीमधून.
आज सावळज सिद्धेवाडी या ठिकाणी शालेय जी काही विद वीरभद्र कृषी विद्यालय सिद्धेवाडी या ठिकाणी ह्या शाळेला अक्षरशः कुलूप घालण्यात आले. काही गावातील राजकीय वर्चस्व असणाऱ्या लोकांकडून या शालेय व्यवस्थापन जी काही समिती आहे या शाळेला कुलूप घालण्यात आलेलं आहे. त्यातील मुख्याध्यापक आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर सर नमस्कार. आज या ठिकाणी जो काही प्रकार घडलेला आहे, कशा पद्धतीने घडला आहे आणि काय याच्या पाठीमागं कुलूप घालण्यापर्यंत परिस्थिती या सिद्धेवाडी शाळेच्या आवारामध्ये घडली आहे, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
सर, मी पाच आठ शहाण्णवपासून या विद्यालयात सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत होतो.
हां हां हां
दोन हजार तेवीसला एकतीस पाच दोन हजार तेवीसला मंडले सर रिटायर झाल्यानंतर मुख्याध्यापक पदावर माझी नियुक्ती झाली. तेरा सहा तेवीसला मला मुख्याध्यापक मान्यता मिळाली. परंतु विरोधी गट, संस्थेची इथं दोन गट आहेत, कार्यकारिणी कुठल्याही गटाची अधिकृत नाही. असं असतानासुद्धा विरोधी गटाचे संचालक मंडळ, त्यामध्ये अशोक रा अशोक शिंदे, विजय पाटील आणि अन्य त्यांचे सहकारी यांनी तेरा जूनला मला मंजुरी मिळाल्यानंतर पंधरा तारखे सोळा तारखेला सोळा जूनला आमच्या गटाचे आणि गावातले ग्रामस्थ माझा सत्कार करायला आल्यानंतर या विरोधी गटानं या ठिकाणी शिवीगाळ केली, मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर एकतीस आठ तेवीसला यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्यानंतर त्यांनी अटकपूर्व जामीन घेतला. आता ते मॅटर कोर्टामध्ये सुरू आहे. तरीसुद्धा हे आरोपी वारंवार शाळेमध्ये येऊन मला कामकाजामध्ये अडथळा निर्माण करतात. त्यामुळं आमच्या परिसरातली शाळा गाज म्हणजे मा तासगाव पूर्व भागातली एक नंबरची शाळा होती, पण आज घडीला आमचा पट चारशेवरून अडीचशेवर आलेला आहे. या वादामुळं पालक इकडं मुलांना प्रवेश घ्यायला तयार नाहीत आणि आमच्या शाळेची या विरोधी गटाच्या वर्तनामुळं अतिशय दुरावस्था झालेली आहे. मी वारंवार शिक्षण विभागाकडं, पोलीस स्टेशनलाही तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु त्याची दखल घेत नाही घेतली जात नाही आणि त्यामुळं विरोधी गट वारंवार इथं येऊन अशा प्रकारे अडथळा निर्माण करतो आहे. काल शाळा सुटल्यानंतर आमचे शिपाई साहेबराव मलमे यांना मी कुलूप घालायला सांगितलं गेटचं, परंतु बाबासाहेब चव्हाण यांच्याकडं गेटच्या कुलपाची एक चावी असते, ते बाहेर जायला तयार नाहीत म्हणून मलमे आणि आम्ही दोघं निघून गेलो मुलं शाळा सुटल्यावर. आणि आज सकाळी साडेसात वाजता केंद्रप्रमुखांचा एक ग्रुपवर मेसेज पडला की एक माहिती भरा अकरापर्यंत. मग साडेआठला मी शिपायांना फोन करून शाळेमध्ये आलो. त्यावेळेला बघितलं तर बाबासाहेब चव्हाण यांनी गेटला नेहमीचं कुलूप बदलून वेगळंच कुलूप घातलेलं होतं, त्यामुळं आम्हाला शाळेत जाता आलं नाही आणि शासकीय कामात अडथळा निर्माण झाला आणि त्यामुळं आम्हाला प्रशासनाला ती माहिती योग्य वेळेत देता आली नाही. त्यानंतर आमच्या शाळेचं बरंचसं रेकॉर्ड, कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तकं असेल, इतर अभिलेखे या मंडळींनी चोरून त्यांच्या दप्तरी ठेवलेले आहेत, ते अद्याप आम्हाला मिळालेलं नाही. त्यामुळं कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढी, मलमे शिपायांची चोवीस वर्षाची आश्वासित योजना यापासून ते वंचित आहेत. मग आज मी सकाळी दुसरं लॉक बघितल्यानंतर माझ्या मनात शंका आली, कदाचित इतर रेकॉर्डसुद्धा हे चोरून येण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे.
म्हणून मी गावात जाऊन दुसरी साखळी कुलूप आणून ते पुन्हा सुरक्षित राहावं या दृष्टीनं त्याला लॉक केलेलं आहे. मग मी घरी निघून गेल्यानंतर सरळ विरोधी गटाचे अशोकानंदराव शिंदे, विजय पाटील, रंगराव माधवान और त्यांचे अन्य सहकारी, मला जी माहिती मिळाली त्या पंचवीस तीस लोकांना गावगुंडांना इथं जमा करून या ठिकाणी काहीतरी त्यांनी फोटोग्राफी वगैरे केली आणि ते आता पोलीस स्टेशनला गेल्याचं समजते. मीही लगेच पोलीस स्टेशनला जाऊन दाद मागणार आहे.
आज आपण इथं किती वर्ष झाले या सेवेसाठी कार्य करताय मुख्याध्यापक म्हणून?
मी मुख्याध्यापक म्हणून दोन हजार तेवीसपासून आज अखेर कार्यरत, अजून माझी तीन वर्षे सेवा शिल्लक आहे.
ठीक आहे, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.